Solapur आतील कुमारी स्वरा राहुल पवार हिचा वाढदिवस निंबर्गी येथील रमाबाई आंबेडकर अनुसूचित जाती आश्रमशाळेत मोठ्या थाटात साजरा करण्यात आला. यावेळी आश्रमशाळेत शिकणाऱ्या गरीब, गरजू, आर्थिक दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांना स्वादिष्ट जेवण देऊन तसेच भेटवस्तूंचे वाटप करून पवार कुटुंबियांनी स्वराचा नववा वाढदिवस साजरा केला. समाजाचे आपण काहीतरी देणे लागतो आणि गरजूंना मदत करणे हे आपले सामाजिक दायित्व आहे हे ध्यानात ठेवून स्वराचे वडील राहुल पवार यांनी रमाबाई आश्रमशाळेला बारा क्विंटल तांदूळ दिले. सोबतच शाळेतील विद्यार्थ्यांच्या गणवेशाचा संपूर्ण खर्च त्यांनी त्यांच्या मित्रमंडळींच्या माध्यमातून देऊन मुलांच्या गणवेशाचाही प्रश्न मिटवला. सोळा जानेवारीची संध्याकाळ रमाबाई आश्रमशाळेत अगदी लगीन घाईसारखी होती. वाढदिवसानिमित्त मुलांसाठी पवार कुटुंबियांनी शाळेतच जेवण तयार केले. केक कापून स्वराचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी शाळेतील मुलांच्या चेहऱ्यावरील आनंद, समाधान पाहून सर्वच जण भारावून गेले. अशाच सामाजिक उपक्रमांची गरज असल्याचे मत स्वराचे काका ज्योतिराम पवार यांनी व्यक्त केले.
काही दिवसापूर्वी अ, राहुलच्या म्हणजे स्वराच्या वडिलांना अ, योगेशचा आणि यांचा फोन आला की अशा अशी आश्रमशाळा आहे आणि थोडंसं अ, मुलं आहेत तिथं, तर त्यांना अजून अनुदान नाही आहे, तर मग अ, काही मदत होईल का? मग अ, मुलीचा वाढदिवस स्वराचा जवळ आलेला होता, मग अ, तो पण लगेच हा म्हणाला की ठीक आहे, आम्ही देतो धान्य. मग त्यांना चर्चा केली सगळ्यांशी आणि धान्याची व्यवस्था पूर्ण त्यांना एकट्यानेच केली आणि मुलीचा बड्डे इथं करायचा ठरवला. मग अ, काही जण आता अ, माझ्यासोबत आमचे जोडीदार पण आले, सहकारी आलेत, काही नातेवाईक आलेत. त्यांनी सांगितलं आम्ही आम्ही पण काहीतरी करू इच्छितो, म्हणजे फक्त स्वराचा बड्डे म्हणून नको, पण आम्ही ह्या मुलांसाठी पण काहीतरी करायची आमची इच्छा आहे. मग आता आज अ, जे मुलांसाठी जेवणाची व्यवस्था पण केली. त्याच्यानंतर आमचे जे सहकारी आहेत त्यांनी बिस्किट पुडे आणले आणि जेवणाची व्यवस्था करताना अ, सरांनी सांगितलं की पनीर मुलांनी खाल्लेलं नाही कधी, तर मग मी म्हणलं मग आज मग आपण त्यासोबत गुलाबजामुन पण देऊ. मग म्हणलं मी गुलाबजामुन मी देतो. असं करून आम्ही सगळ्यांनी मिळून थोडंसं थोडंसं हातभार लावून अ, स्वराचा बड्डे इथं केलेला आहे. आणि खरंच ह्या मुलांकडे बघून आणि ह्यांचं जे मन समाधान वाटतंय आणि एवढ्या ह्याच्यातून ही मुलं राहतात, एवढा एवढा आनंद झाला आहे आम्हाला की अ, एकदम बरं वाटलं आम्हाला हे इथं बड्डे सेलिब्रेट केल्यामुळे.
यावेळी पवार कुटुंबियातील राहुल पवार, अश्विनी पवार, महेश पवार, अंजली पवार, लता पवार, ज्योतिराम पवार, अक्षरा लोखंडे, संदीप लटके, निर्मला ढंगे, विजयालक्ष्मी पवार, वंदना जाधव, मंगल शिंदे, सुरेश पाटील, महेश रणशृंगारे, लक्ष्मीकांत सुतार, त्याचबरोबर आराध्या, ओम समर्थ, अवधूत, आर्या, गौरी, ओंकार, सरिता परी ही बच्चे कंपनी, रमाबाई आश्रमशाळेचे सिद्धाराम वाघ, योगेश वाघ, मंगल वाघ, स्मिता वाघ तसेच शाळेतील विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार सिद्धाराम वाघ यांनी मानले.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.